आज बघा एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस अशी तारीख आहे. निपुण महाराष्ट्र ॲप्स वर एक नोटिफिकेशन आलेली, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. या निपुण महाराष्ट्र ॲप्सला या ठिकाणी मी ओपन करतो. ओपन केलं की या ठिकाणी बघा मी डायरेक्ट याला या ठिकाणी ओपन झालेलं आहे, माझं लॉग इन झालेलं आहे म्हणून. आणि हे जे नोटिफिकेशनची हे बेल दिसते बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केले की या ठिकाणी आपल्याला एक शिक्षण विभागातर्फे पाठवलेल्या सूचना येथे दिसतील. आपल्या मोबाईलमध्ये सेटिंगमध्ये नोटिफिकेशन ऑन ठेवा, सर्वांनी नोटिफिकेशन या ठिकाणी ऑन ठेवा. पुढील चाचणी फेरीबाबत शिक्षक बंधू भगिनींनो, निपुण महाराष्ट्र उपक्रमांतर्गत पुढील चाचणी फेरी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होत आहे. म्हणजे आजपासून आपण बघा निपुण महाराष्ट्र ॲप्स वर इयत्ता दुसरी पासून तर पाचव्या वर्गापर्यंत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची आपण मोबाईलद्वारे या ठिकाणी आपण ऑनलाईन त्यांची चाचणी घेत आहेत. तर आजपासून बघा एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे सोमवारपासून तर शनिवारपर्यंत आपल्याला ही परीक्षा घेता येणार आहे. मागील मूल्यांकन फेरीत आपण सर्वांनी दिलेल्या सहकार्यामुळे राज्यातील बत्तीस लाख विद्यार्थ्यांच्या वाचन, लेखन, गणिती क्षमतेविषयी विश्वासार्ह उपयुक्त माहिती उपलब्ध झाली आहे. या माहितीच्या आधारे अध्यापन अधिक प्रभावी करण्यासाठी पुढील नियोजन करता येणार आहे. ही मूल्यांकन प्रक्रिया कोणत्याही प्रकारची परीक्षा नसून विद्यार्थ्यांची सध्या पातळी समजून घेण्यासाठी आणि त्यांना या शिक्षकां शिक्षकांना योग्य शैक्षणिक मदत मिळवून देण्यासाठी अत्यावश्यक आहे. आपण सर्वांनी मूल्यांकन प्रामाणिकपणे पूर्ण करावे. विद्यार्थ्यांना कोणत्याही ताण न देता प्रक्रिया राबवावी. उपलब्ध अडचणी किंवा सूचनांची नोंद ॲप्स मध्ये करावी. उपलब्ध अडचणी किंवा सूचनांची नोंद ॲप्स मध्ये करावी. आपल्या सहभागामुळेच निपुण महाराष्ट्र उपक्रम अधिक सक्षम होत आहे. आपल्या सहकार्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या ठिकाणी नोटिफिकेशन पाठवले पाठवलेले आहे. म्हणजे आजपासून बघा एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे शनिवारपर्यंत, सोमवार ते शनिवारपर्यंत आपल्याला इयत्ता दुसरी ते पाचव्या वर्गावरील सर्व विद्यार्थ्यांची वाचन, लेखन वाचन लेखन संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया ह्या ज्या आपण मूलभूत क्रिया विद्यार्थी घेतो मोबाईलद्वारे, याचा ते कसे घेतात याचा देखील मी व्हिडिओ काढलेला आहे. आपण या ठिकाणी परिपत्रक देखील या ठिकाणी पाहूया. आणि परिपत्रकामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे बघा, म्हणजे आता हा जानेवारी महिना सुरू झालेला आहे. एकोणीस जानेवारी ते चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत, म्हणजे एकोणीस जानेवारी पासून तर चोवीस जानेवारी पर्यंत आपल्याला आता आजपासून तर शनिवारपर्यंत आपल्याला त्या इयत्ता दुसरी ते पाचव्या वर्गात असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची आपल्याला चाचणी घेता येणार आहेत मोबाईलद्वारे लाईव्ह पद्धतीने. आणि फेब्रुवारीमध्ये पण आहेत आणि मार्च महिन्यामध्ये देखील आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.